गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
बोले भक्तवत्सल भगवान की हात वर करा, मोठं म्हणा राधे राधे.
जय.
वा वा वा. तुम्ही राधे राधे म्हणलं का असं वाटतं का पुन्हा 2 तास भागवत बंद नाही करावं. पण काल तक्रार आली, म्हणले महाराज मागच्या वर्षी तुम्ही भागवत 7:30 बंद करे म्हणे, दिवे लावायची राहत होती, हरिपाठाला येणं होत नव्हतं, पुन्हा म्हणे आज ध्यान आहे, पुन्हा हरिपाठ आहे, पुन्हा कीर्तन आहे म्हणे आज, म्हणून फक्त 10 मिनिटं 15 मिनिटं. तो शंख लावला पागाले भगवान परमात्म्यानं. कुणाच्या? ध्रुवबाळाच्या गालाला शंख लावला. कपोतले शंख शिवतले असा शब्दाला ज्ञानेश्वरीमध्ये. कपोल म्हणजे गाल, आणि गालाला शंख लावला भगवान परमात्म्यानं. आणि जसा गालाला शंख लावला ती वाचा आली आणि जे मांस उतरलं होतं भगवान परमात्म्याच्या हस्ताच्या स्पर्शानं तो जे शरीर आहे ते दिव्य झालं. आणि दिव्य झाल्यानंतर मात्र ध्रुवबाळानं हात जोडले, शंख काढून घ्या, रुतून जाईन देवा. हा शंख काढला आणि नारदांनी सांगितलं म्हणजे ध्रुवा आता उतर आणि उभा राहून देवाची स्तुती कर. भगवान हा ध्रुवजी महाराज उभे झाले. टाळ्या वाजवून द्या, खरंच सुंदर ध्रुव. वा वा वा. मला असं वाटते मी सतयुगामध्ये असतो तर असाच ध्रुव बाळ असता. पा देवाला कसा नमस्कार करते. गोपाल कृष्ण भगवान की याले म्हणजे निश्चल बुद्धिमती मग निश्चल देवाला नमस्कार करताय.
जय.
देवा याला याला ऊर्ध्व नमस्कार म्हणतात शास्त्रामध्ये. कपाळापर्यंत हात नेऊन देवा तू आला ना माझं कल्याण झालं, देवा स्तुती करतो मी तुझी. स्तुती केली एका श्लोकामध्ये, ध्रुव सर्गामध्ये स्तुती आहे. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरः स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय स्तुभ्यं. देवाला हात जोडले, देवा तू माझ्यासाठी आला नाही का? हो म्हणे ध्रुवा तुझ्यासाठी नाही रे, मी सगळ्यासाठी आलो, पण तुझ्यासाठी यायला उशीर झाला हे माझ्या मनामध्ये खंत आहे. भगवान परमात्म्याने ध्रुवाला आलिंगन दिलं, आलिंगन दिलं भगवान परमात्म्याने. हा हा वा वा आलिंगन द्या. गोपाल कृष्ण भगवान की जय. वा. या ठिकाणी भक्त आणि भगवान परमात्मा दोघं एकत्र झाले. वा महाराज, मी झाक्या पाहिल्या पण मी असा नाही की ध्रुव पाहिलाच नाही. रामकृष्ण गोपाल कृष्ण भगवान की. असं वाटतं का वारंवार स्तुती कराव देवाची स्तुती. देवाचे हात जोडले देवा आणि मराठी स्तुती केली. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंद घना विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा. स्तुती केली आणि मागितलं, ध्रुवा तुला काय पाहिजे ते माग. देवाकडे पाहिलं, देवा आता मला काहीच मागायचं नाही, बस एकच, तू माझा स्वामी मी तुझा रंक.
तू माझा स्वामी मी तुझा रंक,
काहीच नको देवा. ध्रुवानं या अभंगात मागितलं देवाले काय पाहिजे?
तू माझा स्वामी मी तुझा रंक, तू माझा स्वामी मी तुझा रंक.
पाहता
पाहता न दिसे, पाहता न दिसे मी तो पण जाऊ दे दूरी. एकची एकची घोंगडी, एकची घोंगडी पांघरू हरी, मी तुंपन जाऊ दे दूरी, मी तुंपन जाऊ दे दूरी, मी तुंपन जाऊ दे दूरी.
तू माझा स्वामी मी तुझा रंक, पाहता न दिसे वेगळी ग, मी तू पण जाऊ दे दुरी. देवा तुम्हाला माग म्हणत आहे ना, माग वरमगृही. देवा मला खरंच तुला काहीतरी मागायची इच्छा होती, पण तू माझ्यासमोर आला, आता मला काहीच मागायचं शिल्लक नाही राहील. तू भेटल्यावर आता मला काहीच नको, तरी ध्रुवा माझं दर्शन वाया जात नाही म्हणे. साधूची सेवा आणि देवाचं दर्शन वाया जात नाही. तुला काय पाहिजे ते माग. देवा मला काहीच नको, पण एक विनंती आहे म्हणे देवा. कोणती रे ध्रुवा? देवा जर तुला द्यायचं असेल एकच काम कर, तू देव बनला पाहिजे, मी भक्त बनलो पाहिजे, तू माझा स्वामी बनला पाहिजे, मी तुझा दास बनलो पाहिजे आणि मी सतत या डोळ्यात तुझं दर्शन केलं पाहिजे. मग वडिलाची मांडी, तू वनात आला होता ना, तो वना गेला याची लागी, बैसा वया पितयाचे उत्संगी. तू वनात वडिलाच्या मांडीसाठी आला होता ना? नाही म्हणजे आलो होतो, पण जगाचा बाप भेटल्यावर हा नाशवंत बापाच्या मांडीच्या मागं काय लागू म्हणे मी. मग तुला काय पाहिजे? काय नाही म्हणता, एकच काम कर, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी.
मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव,
नको ब्रह्मज्ञान करी, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी.
नको ब्रह्मज्ञान, देवा मला ज्ञानही नको, ब्रह्मही नको, आता तूही नको ना मी नको, भक्त एकच काम कर, तू देव बन आणि मी भक्त बनतो आणि तुला वारंवार मी भक्त तू देव ऐसे करी, एकची घोंगडी पांघरवरी, आज तुझ्यात माझ्यात काही भेद नको. म्हणून भगवान परमात्म्यानं ध्रुव बाळाला अढळपद दिलं. अढळ.